आरोग्य विभाग जाफराबाद व शासनाच्या विविध योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणाऱ्या आशा वर्कर्स यांच्या संयुक्त विद्यमाने जाफराबादमधील पंचायत समिती प्रांगणाच्या आवारात आशा डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जाफराबादमधील पंचायत समितीजवळील सभागृहामध्ये आशा दिनानिमित्त विविध उपक्रम करून आशा दिवस साजरा करण्यात आला. यामध्ये अनेक सामाजिक संदेश देणाऱ्या रांगोळ्या, गीत तसेच नाटके सादर करण्यात आली. यामध्ये लेक वाचवा लेक शिकवा, जल है तो कल है, आरोग्य ही धनसंपदा, दारूबंदी, व्यसनमुक्ती, स्त्रीमुक्तीचा जागर इत्यादी संदेश देण्यात आले आहेत. यावेळी जिल्हा परिषद सदस्य आशाताई पांडे, सभापती साहेबराव कानडजे, प्रभाकर अवकाळे, सुरेश दिवटे, सुधीर पाटील, आरोग्य अधिकारी doctor P S Sontakke, Gajanan Lahane, Uday Mule, doctor Mukesh Mothe, doctor Krishna Wankhede, doctor Jamkar, Ashwini Punewad, Murli Verma इत्यादींसह आशा वर्कर्स मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी रांगोळी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक वंदना हिवाळे, द्वितीय दीपाली जोशी, तृतीय क्रमांक मलिका जोगदंड यांनी मिळवला आहे. गायन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक ज्योती झिने, द्वितीय पद्मा शेळके, तृतीय क्रमांक सुरेखा आगळे यांनी पटकावला असून दरम्यान गाव पातळीवरील शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सेवा पोट पोहोचवण्याचे महत्त्वाचे काम करणाऱ्या आशा वर्कर्सला वेतन सुरू करण्याची मागणीही यावेळी आशा वर्कर्स यांनी व्यक्त केली आहे.
फोन करती बाई त्या आशा ताईला, फोन करती बाई त्या आशा ताईला, लवकर यावं बाई आमच्या घराला, लवकर यावं बाई आमच्या घराला. डिलिव्हरी पेशंट परेशान फार, डिलिव्हरी पेशंट परेशान फार, कस काय होईल पडला या घोर, कस काय होईल पडला या घोर. बोलवून घ्यावं सरकारी गाडीला, बोलवून घ्यावं सरकारी गाडीला, लवकर यावं तुम्ही आमच्या घराला, लवकर यावं तुम्ही आमच्या घराला.
फोन करते बाई आशा ताईला, फोन करते बाई आशा ताईला, लवकर यावे तुम्ही आमच्या घराला, लवकर यावे तुम्ही आमच्या घराला. आग्रह आहे, आहे पांडेताई तुम्हाला जगायला तुम्ही दादा भाऊला, आमचे करायला तुम्ही दादा भाऊला. मानधनाऐवजी पगार करायचे सांगा, मागा का आणि केलं दादाला. फोन करते बाई आशा ताईला, ही वार्ता घेऊन यावे तुम्ही आमच्या घराला, ही वार्ता घेऊन यावे तुम्ही आमच्या घराला. एवढी विनंती मी आशा ताईंना करतो. आणि खरं म्हणजे आपल्या कार्यातून हा एक संदेश समाजाला मिळतो, जगायचं असेल तर असं जगा, थोडं जगल्यासारखं वाटलं पाहिजे. दुसऱ्यासाठी जगताना रक्त थोडं आटलं पाहिजे आणि आपण खरंच जगतोय गड्या आपल्यालाही पटलं पाहिजे.
सर्व आशा वर्कर्सना मी आशा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि खरं म्हणजे आज जे मोलाचं योगदान समाजासाठी आशा वर्कर्स देत आहेत, तर त्यांच्या कार्याचा कुठंतरी गौरव व्हायला पाहिजे, त्यांचा सन्मान व्हायला पाहिजे, यासाठी आपण आशा दिन साजरा करतो. आणि आज त्यांच्या कामाविषयी, त्यांचा समाजात जो महत्त्वाचं योगदान आहे त्याच्याविषयी मी सर्व आशा वर्करचे या ठिकाणी आभार मानते आणि त्यांना त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देते. समाजातील महत्त्वाचं काम आज आशा वर्कर्स पार पाडतायत. आजपर्यंत जे आई आणि एखादी स्त्री गरोदर राहिली तर जी जिम्मेदारी आईची आणि सासूची होती ती जिम्मेदारी आज आमच्या आशा वर्कर्स पार पडतात. मुलं जन्माला आल्यानंतर जी जिम्मेदारी एका आईची असती ती जिम्मेदारीसुद्धा आज आमच्या आशा वर्कर्स पार पाडतात. त्याच्यामुळं त्यांना आजच्या दिवशी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी, त्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळावं यासाठी आज विविध कार्यक्रम आपल्या जाफराबाद पंचायत समिती आणि पी एस सीच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेले. तर त्यांच्यातील सप्त कलागुणांना सुद्धा या ठिकाणी वाव मिळालेला आहे. हे काम करत असताना अनेक ताणतणावातून या वर्कर्सला जावं लागतं, तर तो ताणतणाव कुठेतरी आज आशा दिनाच्या निमित्ताने कमी व्हावा असे प्रयत्न या ठिकाणी केले गेलेले आहे आणि नक्कीच यातून त्यांना चांगलं प्रोत्साहन मिळेल आणि येणाऱ्या काळात अजून चांगल्या जोमाने काम करण्याचा उत्साह त्यांच्यात निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि परत एकदा आशा दिनाच्या सर्व आशा वर्कर्सना शुभेच्छा देते.